पुण्यात दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचे उद्घाटन उत्साहात पार पडले. फुलेप्रेमी शिक्षक कवी विजय वडवेराव यांनी या फेस्टिवलचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात महात्मा फुले यांच्या विचारांचा जागर, संविधानाची भूमिका आणि समकालीन सामाजिक प्रश्नांवर कविलेखकांनी आपले मत मांडले. गोवा, तेलंगणा, गुजरात सह राज्यातून, परदेशातून शेकडो साहित्यप्रेमी, बालविद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यावेळी आयोजक विजय वडवेराव यांनी रिपोर्टर टुडे न्यूजशी बोलताना सांगितले की.
तर काय सांगाल?
दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे दोन हजार सव्वीस हा या पुणे नगरीत क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, फातिमाबी शेख, वस्ताद लहुजी साळवे, मुक्ता साळवे यांनी कार्य केलेल्या पुण्यभूमीत दोन जानेवारी ते पाच जानेवारी आयोजित केलेला आहे. क्रांतिसूर्य आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं उत्तुंग कार्यकर्तृत्व, देशाला दिशा देणारं कार्यकर्तृत्व हे याच पुण्यातून घडलं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा द्यावा, त्यांच्या कार्याचा प्रचार प्रसार व्हावा आणि ते जनमानसापर्यंत पोहोचावं. त्या माध्यमातून फुले चळवळ आणि आंबेडकर चळवळ याच्या मिश्रणातून मिश्रणातून तयार झालेलं भारतीय संविधान, या संविधानाने दिलेले हक्क आणि कर्तव्य देशातील मजूर, कामगार, शेतकरी, कष्टकरी, वंचित, दुर्बल, पीडित या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावेत, हा या फुले फेस्टिवल मागचा उद्देश आहे. फुलेप्रेमी आणि संविधान दूत घडविणे हे एकमेव ध्येय या फेस्टिवलचं आहे. या माध्यमातून आपण पुण्यात या एस एम सी सभागृहात दोन जानेवारी ते पाच जानेवारी चारही दिवस सकाळी नऊ ते रात्री नऊ, जवळपास बारा तास चारही दिवस हा फुलेंच्या विचारांचा जागर करणार आहोत, संविधानाचा जागर करणार आहोत. हा फुले फेस्टिवल सर्वांसाठी विनामूल्य आहे. कोणत्याही प्रकारची फी ते घेतली जात नाही. सकाळचा चहा, नाश्ता आणि दुपारचं दर्जेदार जेवण फुले फेस्टिवल सर्वांना मोफत मिळणार आहे. फुले फेस्टिवल दुसरं वैशिष्ट्य असं की एक हजार संविधान ग्रंथाचं वाटप आपण करतोय आणि एक हजार शालेय संविधानमय पॅडचं आपण वाटप करतोय. का? कारण लहान वयातच विद्यार्थ्यांमध्ये संविधानाची मूल्य रुजली पाहिजेत, त्याची रुजवणूक झाली पाहिजे. आणि एक संविधानमय पॅड आहे की त्याच्या समोरच्या बाजूला संविधानाचे प्रास्ताविक आणि मागच्या बाजूला संविधानाने आपल्याला दिलेले मूलभूत हक्क आणि कर्तव्य छापलेले आहेत. साहजिकच विद्यार्थी त्या पॅडच्या सहवासात दिवसभर राहणार आहेत आणि त्यांचे हक्क आणि कर्तव्य पाठवून त्यांना संविधानाची गोडी निर्माण होणार आहे आणि संविधान निर्माता आणि संविधान याच्याविषयी त्यांच्या मनात बालवयातच आदरभाव निर्माण होणार आहे. या चार दिवसामध्ये उद्या क्रांत दुसरा दिवस क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. या जयंती दिनी जवळपास आमच्या तब्बल दोनशे फुलेप्रेमी कवयित्री या सावित्रीमाईच्या वेशात देशातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका आणि कवयित्री सावित्रीबाई फुलेंना मानवंदना देणार आहेत कवितेच्या माध्यमातून.
ओके. अ, काय वाटतं तुम्हाला, अ, एक समाजामध्ये अ, सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, तर आजच्या अ, पिढीला अ, त्यांच्या विचारांची किती आवश्यकता आहे?
हा, की या देशामध्ये स्त्री शिक्षणाचा सर्वात अगोदर एल्गार जो पुकारला या फुले दंपतींनी पुकारला.
हम्म.
आज स्त्री जी शिक्षण सक्षम आहे, डॉक्टर, वकील, पत्रकार, चित्रकार, पोलीस अशा माध्यमातून ज्या उच्च पदस्थ कलेक्टर रँकपर्यंत स्त्रिया पोहोचलेल्या आहेत, पण त्या आपल्या मागच्या भूतकाळाला विसरत आहेत की आपण जो केलेला प्रवास, आत्ता कलेक्टर होईपर्यंतचा प्रवास, आपल्या मागच्या पिढींनी सोसलेले हाल आणि सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंनी त्याच खाल्लेल्या खस्ता यांना माहीत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्या जनरेशनला त्या जनरेशनला आताच्या पिढीला सावित्री आणि महात्मा फुलेंचं कार्यकर्तृत्व, फातिमाईचं कार्यकर्तृत्व, वस्ताद लहुजी वस्ताद साळवेंचं कार्यकर्तृत्व, मुक्ता साळवेचं कार्यकर्तृत्व कळावं, संविधान कळावं आणि त्यांच्या विचारांचा जागर निर्माण होऊन एक सक्षम फुलेप्रेमी विद्यार्थी आणि संविधान दूत घडविणे हा या मागचा उद्देश आहे.
तर नक्कीच या फेस्टिवलच्या माध्यमातून अ, युवा पिढीमध्ये अ, हे विचार नक्कीच पोहोचतील. Ramdas Tambe, reporter today news, Pune.
आपण सर्वजण इथं कवी संमेलनासाठी जमलेलो आहोत. खरं तर हा एक ऐतिहासिक सोहळा म्हटलं पाहिजे, कारण जे आमचे आदरणीय गुरु विजय वडवेराव सर यांनी फक्त भिडेवाडा बोलला या एका कवितेपासून जी त्यांची सुरुवात झाली तेव्हापासून सगळ्यांना खरा भिडेवाडा कळला. ज्या वेळेला भिडेवाड्याची एकदम दुरावस्था होती त्यावेळेला भिडेवाडा आणि सावित्रीमाई यांना म्हणजे कोणाला सुद्धा माहित नव्हतं. अगदी शाळांमध्ये जरी गेलं, सावित्रीमाई विचारलं तर सावित्रीमाईंचं एवढं मोठं कॉलेज पुण्यामध्ये आहे, पण त्या सावित्रीमाईंच्या नावाचं त्यांना अक्षर सुद्धा माहित नाही. त्यांचा जन्म कधी झाला आणि खऱ्या सावित्रीमाई त्यांना माहित नाही. त्यांना फक्त कुठली सावित्रीमाई माहिती आहे, वड पूजणारी सावित्रीमाई माहिती. पण जी सावित्रीमाईमुळे आज सगळ्या महिला घडलेल्या आहेत, ज्या उच्च पदावर महिला गेलेल्या आहेत, ज्या महात्मा फुलेंनी आपल्याला घडविलेले आहे, बाबासाहेबांनी संविधान घडविलेले आहे, ह्याचा इतिहास कोणालाही माहित नाही. पण.
माझं नाव शोभा रवींद्र नामस्कर. मी गोव्याहून आले आहे आणि अं, माझं उद्या सादरीकरण अं, तीन तारखेला आहे. आता मी विजय विजयराव अं, विजय विजय वडवेराव, माननीय गझलकार आणि अं, फुलेप्रेमी संविधान दूत यांच्या म्हणजे यांच्या म- कार्याने मी भारावलेली आहे आणि अं, एवढा मोठा म्हणजे गोव्याहून अं, गोव्याहून इथं मुद्दाम अं, उपस्थित राहिली आहे. आणखी.
साहित्यप्रेमी आणि फुलेप्रेमी यांना माझा तेलंगणातर्फे जय तेलंगणा, जय महाराष्ट्र. मी तेलंगणावरून आलोय, आदिलाबादवरून. तर या ठिकाणी मला या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलमध्ये मी कवी सादर करण्यासाठी मला संधी मिळाली आहे. तर या ठिकाणी मी विजय वडवेराव यांचं मी अत्यंत आभारी आहे की त्यांनी ही बहुआयामी चळवळ, महाराष्ट्र हा सर्व अ, देशातले प्रपंचाला महाराष्ट्र ही पुण्यभूमी आहे आणि त्या भूमीमध्ये अनेक अ, अ, विद्वान संत आणि क्रांतिकारी पुरुष होऊन गेले आहेत, त्यामध्ये महात्मा फुले यांची चळवळ ही पुणे हे क्रांतिकारी सांस्कृतिक चळवळ आहे, ही पूर्ण देशामध्ये गेलेली आहे आणि ही चळवळ अ, फक्त एका महाराष्ट्रापुरती नसून ही आंतरराष्ट्रीयपर्यंत गेलेली आहे. त्याचं श्रेय मी सर्व विजय वडवेराव यांना देतो आणि या कार्यक्रमाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय तेलंगणा, जय महाराष्ट्र.
अ, आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आज आपण अ, पुणे येथे दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल सोहळा मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करतोय. या फुले फेस्टिवलची संकल्पना ज्यांची आहे ते माननीय श्री विजयजी वडवेराव हे संविधान दूत फुलेप्रेमी. या फेस्टिवलचा मूळ उद्देश असा आहे की आजही पुण्यामध्ये महात्मा फुले दाम्पत्यचे विचार पाहिजे तितके प्रसार प्रचार झालेला नाहीये. प्रत्येक सहभागी कवींचं हेच कर्तव्य आहे की हा समतेचा विचार मनामनात पेरावा, सर्व दूर समतेचा विचार न्यावा. मी मनोज शंकरराव भारशंकर, अ, मी पण एक अ, फुलेप्रेमी संविधान दूत कवी आहे आणि मी अबुधाबी दुबई येथून आलो आहे. धन्यवाद. जय.
साहेब यांनी जशी महात्मा ज्योतिबा फुले आणि माई सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणात क्रांती घडवून आणली आणि त्या क्रांतीला त्यांच्याच भाषेत म्हणायचे म्हटले जसं काही आजच्या तारखेला अज्ञानाच्या गर्तेत ढकललं जात होतं, परंतु विजय वडेराव साहेब यांनी पुन्हा त्या गोष्टीवर प्रकाश टाकला आणि जागृतीचं कार्य खूप सुंदरपणे सुरू केलेलं आहे. त्याबद्दल मला आनंद वाटला. मी मुळात महाराष्ट्राचाच आहे, परंतु गुजरातमध्ये सुरत शहरामध्ये मराठी शाळेत एक शिक्षक होतो. नंतर मी आचार्य म्हणून म्हणजे मुख्याध्यापक म्हणून दोन हजार सोळा साली निवृत्त झालो. हे.